नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस बिगुल वाजलेला आहे फॉर्म भरलेला आहे दोन तारखेला मतदान आहे तीनला निकाल आहे आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक नऊचे गेल्या टर्मला ही स्वतः अपक्ष उमेदवार असून सुद्धा निवडून आलेले आणि सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची उमेदवारी घेत तुतारी या चिन्हावरती उभारलेले सन्माननीय प्रशांत सुभाष यादव सर तुमचं स्वागत आहे सर काय सांगाल पहिली प्रतिक्रिया काय राहील गेल्या वेळेस तुम्ही अपक्ष होता तरी निवडून आलतात वैयक्तिक काम तुमचं छान आहे यावेळेस तुम्हाला तुतारी चिन्ह आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून तुम्ही उभा राहिलात पहिली प्रतिक्रिया काय असेल पहिली प्रतिक्रिया माझी मा माझं भाग्य आहे की चं, मी शरद पवार चंद शरदचंद्र पवारसाहेब यांच्या पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली आणि त्यांचाच अजेंडा मी पुढं माझ्या वार्डासाठी लोकांसाठी त्या पक्षाकडून वरून निधी आणून सोयी सुखसुविधा कशा माझ्या लोकांपर्यंत पोचतील ह्याची मी जास्त मदत करीन प्रभाग क्रमांक नऊमध्ये गेल्या टर्माला आपणच नगरसेवक होतात एक साधारणपणे किती कोटीपर्यंतचे आपण कामं प्रभागामध्ये केले आहेत माझ्या प्रभागात एक कोटी सत्तावीस लाखाचं काम झालेलं आहे त्यात मी नळ कनेक्शन ड्रेनेज आणि कॉन्क्रीटीकरण आणि पेवर ब्लॉक ह्या सगळ्या ग सुविधा मी माझ्या वॉर्डात पुरवली आत्ता आपला मानस काय असेल प्रभाग प्रभाग क्रमांक नऊमध्ये की आणखीन तुम्हाला कोणकोणत्या पायाभूत सुविधा यावेळेस आपण करणार आहात आता सध्या माझ्या वॉर्डमध्ये मा, गेल्या पंचवार्षिकला जे नगरसेवक निवडून आले होते त्यांनी बहुतांश दुर्लक्ष केले त्या वॉर्डाकडे मग त्या वॉर्डाच्या सुखसोयी सुविधा गटारी असतील डांबरीकरण असेल किंवा कॉन्क्रीटीकरण असेल ह्या सगळ्यांचा अभाव तिथे दिसून येतोय म्हणून त्या सगळ्या सुखसोयी मला करायची आहेत युव युवक मंगळवेडा शहरामध्ये खूप आहेत प्रभाग क्रमांक नऊमध्ये सुद्धा युवक आहेत बऱ्याच जणांच्या हाताला काम नाही तुम्ही आत्ता यावेळेस निवडून आल्यानंतर त्या युवकांसाठी रोजगार निर्मितीसाठी कोणकोणते आपण एक छोटेसे प्रयत्न करणार आहात छोटेसे प्रयत्न केलेलेच आहेत अण्णाभाऊ पाटील महामंडळातून माझ्या युवकांना रोजगार निर्मितीसाठी समजा म्हशीपालन असेल शेळीपालन असेल किंवा बारीक मोठे उद्योगधंदे असेल यातनं बऱ्यापैकी लोकांना आमच्या पोरांच्या हाताला काम देऊन त्यांना उभं करण्याचं काम मी त्या माध्यमातून केलेलं आहे तुमच्या वॉर्डामध्ये ज्या महिला आहेत महिला सबलीकरणासाठी आपण गेल्या वेळेस कोणकोणते उपाययोजना केल्या होत्या किंवा कोणकोणती कार्य महिलांसाठी आपण केले होते, कुन के होते? बचत गटामार्फत बहुतांश महिला आमच्या महिला सक्षमीकरणाचं काम बचत गटामार्फत पूर्ण केलेलं आहे वॉर्डाच्या विकासा विकासाच्या संदर्भात काय सांगाल विकासाच्या संदर्भात काय सांगाल सध्याच्या कोण कोणती कामं तुमच्या प्रभा प्रभागामध्ये शिल्लक आहेत की जेणेकरून डांबरीकरण मुरमीकरण आणि मी एक अजेंडा घेऊन गेलोय तिथे की सगळ्या गटारी अंडरग्राऊंड करायचे आहेत मला की जेणेकरून डासांचे प्रादुर्भाव होऊन गोचिरताप किंवा अशी रोगराई वार्डात माझ्या पसुरीने ज्येष्ठ नागरिकांसाठी जे वयोवृद्ध आहेत घरी बसून आहेत त्यांच्या आरोग्य आरोग्यविषयक तुम्ही कोणकोणत्या गोष्टी येणाऱ्या काळात करणार आहात ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा विरंगुळाचं एक ठिकाण तयार करायचं आहे आणि म्हणजे आणि मॉर्निंग वॉकसाठी त्यांना प्रोत्साहित करायचा एक प्लॅटफॉर्म तयार करून द्यायचा आहे की जेणेकरून त्यांचं आरोग्य चांगलं राहील वर्डामध्ये तुमच्या लोकसंख्या भरपूर आहे त्या लोकांच्या आरोग्याविषयी तुम्ही गेल्या वेळेला खूप योजना राबवलेल्या आहेत यावेळेस काय एक वेगळा अजेंडा आहे की त्या लोकांचं आरोग्य बिघडू नये म्हणून तुम्ही कोणकोणत्या उपाययोजना किंवा काय स्कीम घेऊन उतरणार आहात पहिल्यांदा तर सांगताना मला असं वाटेल की लोकांचं आरोग्य हे स्वच्छता आणि बाकीच्या बहुतालचं जे काय हे आहे स्वच्छतेच्या बाबतीत स्वच्छता पूर्ण चांगली करेन आणि महात्मा फुले योजनेअंतर्गत आमच्या लोकांपर्यंत आरोग्याच्या सुखसोयी सुविधा कंटिन्यू त्यांच्यापर्यंत पोहोचवत राहील जेणेकरून त्यांना त्याचा लाभ होईल आपल्या वॉर्डामध्ये शिकणाऱ्या मुलांची संख्यासुद्धा खूप आहे त्या शिकणाऱ्या मुलांसाठी तुम्ही जे दहावीला आहेत बारावीला आहेत जे यू पी सी एम पी सी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय योजना घेऊन तुमचा काय एजेंडा असेल त्यांना कशा पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन करणार आहात आता मा मी एक माझ्या वर्डात गेल्या वर्षी मी एक कार्यक्रम राबवला होता शिका आणि संघट संघटितवा आणि शिका आता आमच्या इथं शिक्षक -शिक लोकांनी एक लायब्ररी तयार केलेली आहे प्लॅटफॉर्म तर युवकांना बाबा तिथं अभ्यास शिका म्हणून आहे तिथं त्यांना जाऊन अभ्यास करता यावं हे असं सगळं सुखसुविधा तिथं पुरवलेल्या आहेत मी युवकांना एवढंच प्रोत्साहित करतो की बाबा तुम्ही तिथं जावा शिका आणि चांगल्या मोठ्या पदावर तुम्ही काम करा तुमच्या वॉर्डामध्ये तरुणांची संख्या खूप मोठी आहे प्रशांत यादव मेंबरच्या कडेला खूप मोठी तरुणांची संख्या असते पक्षविरहित माणूस आहे यावेळेस तरी पक्ष आहे गेल्या वेळा अपक्ष होता यावेळेस पक्ष आहे तुमच्यासोबत तरुण नेहमी तुमच्यासोबत असतात एक काय आशावाद आहे तुमच्याकडे की तरुण इतके तुमच्या पाठीमाग असतात तरुणांना नेहमी मी कधी दुजाभाव दिलाच नाही आणि तरुणांचं भविष्य कसं उज्ज्वल होईल याकडे माझा कायम अजेंटा राहिलेला आहे व्यसनाच्या आरीनं जाता चांगलं त्यांना मार्गदर्शन करणे किंवा व्यायामाची सवय लावणे हा सगळा अजेंडा माझा कायम असतो तरुणासोबत सद्य परिस्थितीला मंगळवार नगर परिषद निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्यानं तुम्ही येणार अशा चर्चासुद्धा आम्हाला ऐकायला मिळतात बाहेर चांगलं सीट आहे हे सुद्धा सीट बसेल मग याबद्दल तुम्ही काय सांगाल इतका बाहेरच्या प्रभागातील लोकांना सुद्धा तुमच्याविषयी आत्मविश्वास आहे की यादव मेंबर सुद्धा बसेल याबद्दल तुम्ही काय सांगाल जनतेचं प्रेम आहे सध्या जी निवडणूक येऊन टेपलेली आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि शेवटी जनता ही माझ्या कायमसोबत राहिलेली आहे त्यामुळं जनता याही वर्षी मताच्या रूपातून धनशक्तीचा पराभव ही कायम करणार आहे त्यामुळं जनता ही माझ्या पाठीशी आहे विरोधकांना काय सांगाल तुम्ही आत्ता निवडणूक आहे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जोरात झडायला सुरुवात होईल एक दोन दिवसामध्ये तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढवणार आहात का विरोधकांना जशाच तसं उत्तर देणार आहात जशाच तसं उत्तर देण्याचं काय अजेंडा नाही माझा मी कायम विकास करत आलेलो आहे आणि केलेल्या कामाचीच पोचपावती मला माझ्या लोकांनी दिलेली आहे त्यामुळं मी विरोधकांवर टीका करण्यात माझा वेळ घालवण्यात मला काय तथ्य वाटत नाही असंच मी माझं काम पुढे नेत राहीन माझ्या लोकांसाठी झटत झगडत राहीन मैत्रीपूर्ण लढत तुम्ही यावेळेस लढणार आहात हां <laughs> मैत्रीपूर्व लढत काय आता मैत्रीपूर्व लढत सगळी त्या ह्याच्यावर येऊन टेपले राजकारण वेगळा असते केलेलं राजकारण वेगळा असते नेत्यांनी आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला शेवटी मैत्री मैत्री असते राजकारण राज राजकारण असते चार दिवसाचं राजकारण असते मैत्री आमची कायमची आहे त्यामुळं काय मैत्रीपूर्व लढत म्हणायला काय हरकत येणार ना गेल्या वेळेस तुम्ही अपक्ष होता यावेळेस शरदचंद्रजी पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष तुतारी वाजवणारा माणूस तुमच्यासोबत आहे चिन्ह पण तुम्हाला तुतारीचं मिळालं आहे तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस गेल्या वेळेस अपक्ष होता त्यावेळेस पक्ष आहे ह्या दोन्हीचा स साम्य साधून तुम्हाला यावेळेस ही निवडणूक कशी सोपी होईल निश्चितच मला सांगण्यात आनंद होईल की गेल्यावेळेस मी अपक्ष होतो माझी जनता माझ्यासोबत होती आणि शरदचंद्रजी पवारसाहेब यांचा पक्ष आज माझ्या पूर्णतः ताकदीनं आमच्या अनिल सावंत दादा असतील किंवा राहुल शे भैया शेडजे असतील यांनी मला ताकद देण्याचं काम केलेलं आहे आणि मी त्यांच्या विश्वासात पात्र राहून मी माझ्याकडं ही निवडणूक कशी खेचता येईल असं बघून माझा पूर्णत मी त्या प्रयत्नात राहीन शेवटचा एक प्रश्न ज्या प्रश्नांची सगळ्याला आतुरता असते मतदाराला काय आव्हान कराल तुमच्या प्रभागामध्ये जे युवक आहेत महिला आहेत तरुणी आहेत तरुण आहेत वयोवृद्ध आहेत या सर्वांना काय आश्वासित कराल की गेल्या वेळेसपेक्षा ही यादव मेंबर यावेळेस नव्या जोशामध्ये आहेत काय अजेंडा घेऊन सांगाल शेवटचं काय सांगाल मी मी पहिल्यांदा आपल्याला सांगू इच्छितो की मी गेल्या वेळेस अपक्ष निवडून आलो मी अपक्ष निवडून येऊन एक कोटी सत्तावीस लाखाचा निधी माझ्या वर्डात खेचून आणण्याचं काम मी केलेलं आहे अपक्ष असताना एवढा निधी कोणच आणू शकत नाही मी कशा पद्धतीने घेऊन आलो आहे हे माझं मला माहीत आहे त्यामुळं तेच लोक माझ्या लोकांना ते सांगतात की बाबा विकास त्यांनी केला आहे विकासाच्या पाठीमागं आपण गेलं पाहिजेला आहे आणि सध्याचा जो युवक वर्ग आहे तो शंभर टक्के माझ्या पूर्णतः ताकदीनं माझ्या पाठीमागं आहे आणि मी निश्चित त्यांना त्यांनी मला विजयाकडे ने नेण्याची वाटचालीस कायम प्रयत्नात युवक आहे आणि मी माझं आयुष्य इथून पुढं युवकांच्या काय अडी असतील किंवा त्यांच्या काय समस्या असतील ह्या माझ्या परीनं शंभर टक्के सोडवण्याचा मी प्रयत्न करेन टादव मेंबर वार्डात तर आहेतच परंतु मंगळवाडा शहरामध्ये सुद्धा खूप प्रसिद्ध व्यक्ती आहेत मंगळवाडा म्हणले की तुमचं नाव प्रकर्षाने घेतलं जातं काय कारण आहे की तुम्ही इतक्या कमी वयामध्ये युवकांच्या गळ्यातील ताईत बनलात म्हणजे प्रसिद्ध झालात काय सांगा मी पहिल्यांदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की तरुण वर्ग माझ्या पाठीमागं मोठा आहे मी कधी जात धर्म पंथ वर्ण भेद असं कुठलीच गोष्टीला मी माझ्या थारात येत नाही मा आज माझ्यासोबत माझ्या खांद्याला खांदा लावून सर्व जा समाजातील सर्व लोक माझ्या पाठीशी आहेत आणि मी कधी हा भेदभाव केलाच नाही त्यामुळे युवक माझ्याकडं कायमस्वरूपी एका आशेने बघतात की बाबा हा माणूस आपलं काहीतरी करू शकतो येणाऱ्या काळात प्रशांत यादव हा चेहरा आम्हाला भविष्यामध्ये म्हणतोय मी नगराध्यक्षपदासाठी दिसेल का <laughs> ही जनताच आपल्याला उत्तर देईल